आज आपण पनीर वाटाणाची सुकी भाजी करणार आहोत. त्याचसोबत घावन किंवा धिरडे किंवा आंबोळी हे करणार आहोत. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं त्याला बोललं जातं आहे. तर आमच्या इथे तर त्याला आंबोळी बोललं जातं. तर आपण आंबोळी आणि पनीरची सुकी भाजी करणार आहोत. तर ती पनीरची सुकी भाजी जी आहे ती तुम्ही तुमच्या इच्छेनुसार रस त्याला कमी जास्त ठेवू शकता आणि ती चपातीसोबत देखील खाल्ली जाते, पण याच्यासोबत तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता एका कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये फोडणीसाठी थोडे जिरे आणि कढीपत्ता घातलेला आहे आणि बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा थोडा परतत आला की त्यामध्ये थोडी आले लसणाची पेस्ट घालायची आहे, छोटा एक चमचा हळद घालायची आहे आणि लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता आणि ते आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा छान परतला गेला मसाल्यांबरोबर की त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो लाल तिखटसोबत करपू नये किंवा आपला मसाला जो आहे तो करपू नये, त्यासाठी थोडासा टोमॅटो भाजण्यासाठी मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि छान टोमॅटो परतून घेतलेला आहे. टोमॅटो परतला गेला की त्याच्यामध्ये आपल्याला शिमला मिरची घालायची आहे. बारीक चिरूनच घेतलेले आहे, खूप बारीक नाही चिरायचं, मध्यम त्याचे पीस केलेले आहेत. त्याचबरोबर मी इथं ग्रीन पीसचा वापर करत आहे. जर तुम्ही आपले सोललेले मटार जर वापरत असाल तर ते थोडे वाफवून घ्यावे, कारण मटार लवकर मग शिजले जात नाहीत, कारण पनीर आणि शिमला मिरची आपली लगेच शिजून जाते. आता याच्यामध्ये मी पनीर घालून घेतलेलं आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता, पण शक्यतो जितकं क पाणी कमी असेल ना तितकी भाजी ही चवीला लागते. आता त्याच्याबरोबर मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि दोन चमचे मी छोले मसाला घातलेला आहे. मसाला घातल्यामुळे त्या भाजीला एक वेगळीच चव येते. तुम्ही नक्की करून पहा ही भाजी. आणि त्या भाजीला एक पाच दहा मिनिट आपल्याला वाफवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून आपली भाजी तयार आहे. आता आपल्याला घावनचं पीठ करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी इथं तांदळाचं पीठ करून घेतलेलं आहे. ऑलरेडी माझ्याकडं तांदळाचं पीठ होतं, पण माझ्याकडं उडदाचं पीठ नव्हतं, त्यामुळे मी उडदाचं पीठ हे मिक्सरला फिरवून बारीक करून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी चार वाटी तांदळाच्या पिठाला एक वाटी उडीदाचं पीठ असं प्रमाण ठेवलेलं आहे, म्हणजे चाराचं एक असा रेशो मी ठेवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये नुसतं आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं भरपूर पाणी घालायचं आहे, जेणेकरून ते बॅटर आपल्याला पातळच करायचं आहे. आणि नॉनस्टिक तव्याला तेल तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला बॅटर त्याच्यावर ओतून छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि स्प्रेड झाल्यानंतर त्याला एक वाफ आणून द्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता की मिश्रण असं व थोडं उंचीवरून सोडायचं आहे, म्हणजे त्याला छान अशी जाळी धरली जाते.
आणि मिश्रण आपलं पसरलं गेलं की त्याच्यावर झाकण देऊन एक वाफ काढायची आहे. फक्त एक ते एक ते अर्धा मिनटासाठीच वाफ आपल्याला काढायची आहे, खूप वेळ ठेवायचं नाही. आणि दोन्ही साईडनी छान आपल्याला खरपूस भाजून आपण आंबोळीसोबत देखील खाऊ शकतो आणि आपण चपातीसोबत देखील खाऊ शकतो. तर अशी पटकन होणारी बिना वाटणाची रेसिपी आहे, करून पहा. आवडली तर लाईक करा.